देशात आज भारत बंदची हाक जवळपास 10 मोठ्या कामगार संघटनांनी पुकारली आहे. या धर्तीवर सुमारे 25 कोटी कामगार, कर्मचारी या संपात सहभागी होत आहेत. आज सकाळपासून भारत बंदला सुरुवात झाली आहे. यामध्ये बँक कर्मचाऱ्यांनीही आपला सहभाग नोंदवला आहे. त्यामुळे आज अनेक गोष्टी उपलब्ध नसेल. बँक कर्मचारीपासून तर कामगारांपर्यंत बहुतांश सर्वच क्षेत्रातील लोकांनी या बंदला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आज काय बंद राहील आणि काय सुरू राहील हे आपण जाणून घेऊया. काय सुरू आहे आणि काय बंद आहे? संपादरम्यान शाळा आणि महाविद्यालये सुरू आहेत. खाजगी कार्यालये देखील सामान्यपणे काम करतील. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या संपाची यात स्पष्टता नाही. दूध सेवा सामान्यपणे सुरू आहे. दूध सेवा सामान्यपणे सुरू आहे. फळे आणि भाजीपाला दुकाने आणि वैद्यकीय दुकाने उघडी आहेत. या सेवांवर परिणाम होऊ शकतो. संप बँकिंग, वाहतूक सेवांवर परिणाम करू शकतात. टपाल कामकाज, कोळसा खाणकाम आणि औद्योगिक उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. सरकारी सार्वजनिक वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. युनियन संपात कोण सहभागी होत आहेत? All India Trade Union Congress, Indian National Trade Union Congress, Centre of Indian Trade Unions, Hind Mazdoor Sabha, Swarozgar Mahila Sanghatana, Kamgar Pragatisheel Mahasangh, United Trade Union Congress. Akhil Bharatiya bank कर्मचारी संघाचे सचिव CH. Venkatachalam म्हणाले की, देशातील सार्वजनिक क्षेत्र हे आपल्या देशाच्या विकासाचे आणि विकासाचे केंद्रबिंदू आहे. आता सार्वजनिक क्षेत्र हे निर्गुंतवणूक, खाजगीकरण आणि मुद्रीकरणाचे लक्ष्य बनले आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि विमा कंपन्या ज्या मोठ्या प्रमाणात सार्वजनिक बचत करतात, त्यांचेही आता खाजगीकरण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँका लोकांच्या 140 लाख कोटी रुपयांच्या ठेवी हाताळतात. ही सार्वजनिक बचत खाजगी कॉर्पोरेट आणि भांडवलदारांना सोपवणे आपल्याला परवडेल का, असा सवालही त्यांनी केला. जेव्हा कामगार या धोरणावर प्रश्न विचारत आहेत.
आणि त्यांचा विरोध करत आहेत, तेव्हा आता कामगार संघटनाच त्यांचे लक्ष्य आहेत. कामगार वर्गाने वर्षानुवर्षे संघर्ष आणि बलिदान देऊन जिंकलेल्या विद्यमान कामगार कायद्यांची जागा घेण्यासाठी कामगार संहिता आणल्या जात आहेत. कामगार सुधारणा मालकांना मदत करण्यासाठी आणि कामगार वर्गाला त्यांच्या मूलभूत कामगार हक्कांपासून वंचित ठेवण्यासाठी आहेत, असा आरोपही त्यांनी एका निवेदनाद्वारे केला आहे. मुक्त वातावरण केव्हा? कामगारांची व्याख्या बदलण्याचा प्रयत्न केला जात आहे, ज्यामुळे कामगारांचे अनेक वर्ग कामगार हक्कांच्या संरक्षणाबाहेर असतील. मालकांना कमी वेतनावर कंत्राटी कामगार नियुक्त करण्याचे, कामाचे तास वाढवण्याचे, ट्रेड युनियनचे अधिकार नाकारण्याचे, संप करण्याचा अधिकार हिरावून घेण्याचे इत्यादी स्वातंत्र्य दिले जाते, कारण त्यांचा अजेंडा उद्योगपती आणि परदेशी गुंतवणूकदारांसाठी युनियनमुक्त वातावरण आहे, यांची त्यांची कल्पना ट्रेड युनियन मुक्त भारत आहे. शेतकरी संकटात आहेत, त्यांना त्यांच्या उत्पादनासाठी किमान आधारभूत किंमत हवी आहे, परंतु साठेबाजी आणि नफेखोरीसाठी उत्पादन नियंत्रित करण्यासाठी सरकार कॉर्पोरेट होते. कामगार वर्ग दुर्लक्षित. कामगार वर्ग हा खरा संपत्ती निर्माण करणारा आहे. दुर्दैवाने या समृद्धीत त्यांचा कोणताही वाटा नाही. वरच्या लोकसंख्येच्या 5% लोक 70% संपत्ती नियंत्रित करतात आणि खालच्या लोकसंख्येच्या 50% लोकांकडे फक्त 3% संपत्ती आहे. विषमता आक्रमकपणे, भयावह आणि उघडपणे वाढत आहे. हे सर्व सरकारी धोरणामुळे होत आहे. आर्थिक धोरणांचा आणि कामगारविरोधी कामगार सुधारणांचा निषेध करण्याचा निर्णय घेतला, असेही व्यंकटचलान म्हणाले. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.